ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज माझं नाव प्रबुद्ध किर्तीपाल गायकवाड आहे मी बांध पिक्चर मध्ये प्रमुख भूमिका पार पाडली आहे तर हा पिक्चर खूप मनाच्या जवळचा आहे दादांनी आम्ही सगळ्यांनी सा मिळून खूप मेहनतीने बनवला ओके दादांचं मी धन्यवाद देतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि मी सगळ्यांना ऑफ रिक्वेस्ट करेन की तुम्ही या हा पिक्चर बघा ह्या गोष्टी ह्या पिक्चर मधनं जो संदेश त्यांनी मांडलाय तो समजून घेण्याचा प्रयत्न कराय हा हा माझा जो रोल आहे तो गीताच्या प्रियकर चा रोल आहे की मी ही आम्हाला लग्न करायचं असतं पण ह्यांच्या घरचे त्याला परवानगी देत नाही सो so, हा तो काइंड आए। ऑफ बेसिक रोल आहे Uh, मेरा रोल गीता uh, का है और uh, बहुत अच्छी एक्सपीरियंस रही सर के साथ क्योंकि मैं uh, सर के साथ फ़र्स्ट टाइम मैंने काम किया है और सलीम सर के साथ भी मैंने फ़र्स्ट टाइम ही काम किया है तो बहुत अच्छी एक्सपीरियंस है और uh, बांझ का कॉन्सेप्ट भी बहुत प्यारा था इसलिए मुझे बहुत अच्छा भी लगा करके और राइटिंग वेरी वेल इसके लिए तो थैंक यू बनता ये <laughs> तो मैं चाहूँगी कि नेक्स्ट टाइम मैं uh, और भी सर के साथ भी जितने भी प्रोजेक्ट इसमें जुड़ूँ So, yeah, thank you so much. मेरा नाम सलीम खान है पूना तो के आर्टिस्ट अच्छा कि को लेके आर्टिस ले काम किया इन्होंने और मौका दिया इस फिल्म में काम करने का और फर्स्ट टाइम जिसने भी काम किया है वाकई में बहुत अच्छा काम किया बनी है अब इसको देखेंगे लोग देखेंगे और काम करने का मैंने इतना एक्सपीरियंस किया हो लेकिन पहली बार ये फिल्म में काम करा मजा गा। आ गायकवाड बांजा चित्रपटाचा लेखक निर्माता दिग्दर्शक खरं म्हटलं तर मी माझी ओळख प्रबुद्ध चित्रपटाचा चळवळीचा जनक म्हणून करतो तर माझा असा स्पष्ट दावा आहे की दादासाहेब फाळके हे ब्राह्मणवादी चित्रपटाचे जनक आहे आणि पहिल्या प्रथम प्रबुद्ध विचारसरणी जी बाबासाहेब मला प्रबुद्ध वादन काढवायचं आहे ती विचारसरणी घेऊन बनवणारा मी पहिला फिल्म मेकर आहे म्हणून प्रबुद्ध चित्रपट चळवळीचं मी स्वतःला जनक समजतो आता हा जो विषय आहे बांश खरं म्हणत महिलांना आजही म्हणजे वाईट वागवलं जातं त्यांच्यावर अन्याय केला जातो हे आताच्या एका वैष्णवीच्या प्रकरणावर आपल्याला दिसलेलंच आहे म्हणून बांज जे चित्रपटाची कथा आहे या कथेमध्ये जे वास्तव आहे ते दाखवलं की ती कथा माझ्या घरातच घडलेली आहे आणि मराठा मुलगी तिला वांझोटी म्हणून हाकडून दिलं जातं तिला वांझोटी म्हणून छळलं जातं पण ती खरी वांझोटी नसते कारण की ती जेव्हा माझ्या घरी आली माझे थोरले म्हणतो त्यांची पत्नी वारली होती मुलगाही वारला होता तर त्या दोघांचा संबंध आला आणि ती गरोदर राहिली म्हणजे ती गरोदर म्हणजे आई होण्याच्या पातळीची असताना तिला म्हणून सजवण्यात आलं आणि ज्यावेळेस आई होण्याची वेळ आली ती तर जात म्हणून त्याने ना आमची तयारी आम्ही सपड नाही नाही तुम्ही बहुधा आम्ही मराठा आमचा होणार नाही तर ते हा जो विषय आहे तो अनेक लोकांच्या आता सुधारणा झालेली आपल्या याच्यामध्ये जसं मराठा सेवा संघ वगैरे संभाजी ब्रिगेड यांनी फार चांगल्या प्रकारे वातावरण तयार केलं मी त्यांच्यासोबत कामही करत असतो पण तरी सुद्धा अनेक लोक म्हणजे मराठा असतील किंवा आंबेडकर चळवळीतले असतील दलित असतील त्यांच्या डोक्यामध्ये अजूनही म्हणजे जातीचा आहे जातीचा अहंकार आहे म्हणजे एखाद्याने जातीचा अहंकार ठेवणं ही सुद्धा मी ब्राह्मणी गुलामी मांडतो त्यामुळे प्रत्येकाने म्हणजे मी महार आहे मी माग आहे मी मराठा आहे मी माळे हे सांगणं हे ब्राह्मणी गुलाबीचे प्रतीक मी मानतो आणि या सगळ्यांनी याच्यातून बाहेर यावं यासाठी मी प्रबुद्ध विचारधाराचे चित्रपट करत असतो बांध हा त्यापैकी येत आहे